नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त यस न्यूज महाराष्ट्र चॅनलकडून शालेय विद्यार्थ्यांना वही पेनचे वाटप. दिघा येथे महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नवी मुंबई महापालिका शाळा क्रमांक 56मध्ये शालेय विद्यार्थ्यांना वही पेनचे वाटप करून महामानवांना आदरांजली अर्पित करण्यात आली. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक माननीय बुढा सर यांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रवी पी ढवळे सर यांनी केलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माजी सभापती मुकेश गायकवाड, काँग्रेस कमिटी दिघा ब्लॉक अध्यक्ष बालाजी सावळे, रिपाई आठवले गट दिघा विभाग अध्यक्ष सागर सोनकांबळे, समाजसेवक राहुल कदम, पत्रकार अजेंद्र अग्री, पत्रकार अनंतराज गायकवाड, पत्रकार रणजित तायडे, पत्रकार सचिन फुटगे, शाळेतील सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना वही पेन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलं. शेवटी अध्यक्षांनी आपले मनोगत व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता केली. यस न्यूज महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक, मुंबई.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, ज्या महामानवाचा आपण आज महापरिनिर्वाण दिन आपल्या शाळेत शोकसभेच्या माध्यमातून घेत आहोत, असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मी त्रिवार अभिवादन करतो. आज दिनांक 5/12/2024 या दिवशी नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 56 यामध्ये शाळेमध्ये आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज छोटासा कार्यक्रम तुम्ही घेतलेला होता. कुणाच्या माध्यमातून होता, किती विद्यार्थी संख्या होती, काय सांगणार?
हा जो कार्यक्रम घेण्यात आलेला आहे तो यस न्यूज यांच्यामार्फत घेण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी इयत्ता पहिली ते पाचवी मध्ये साधारणतः 140च्या जवळपास विद्यार्थी होते आणि सर्व विद्यार्थ्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून वही आणि पेन वाटप करण्यात आलेलं आहे.
या कार्यक्रमाला पत्रकार म्हणून आपले गायकवाड साहेब पण आहेत. साहेब, तुम्ही या कार्यक्रमाला विशेष पाहुणे म्हणून होतात, काय सांगणार आहात तुम्ही?
सर्वप्रथम या कार्यक्रमाचे आयोजक यस न्यूजला मी धन्यवाद देतो आणि प्राध्यापक रवी ढवळे सरांना पण यासाठी त्यांचे आभार मानतो की त्यांनी हा एवढा छान कार्यक्रम आयोजित केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जीवनकाल पाहिला तर विद्यार्थी दशेत त्यांच्याबरोबर जे काही घडलं त्यावर मात करून त्यांनी शिक्षणपूर्ती केली आणि या विद्यार्थी दशेतल्या मुलांना तोच बाबासाहेबांचा जो इतिहास आहे, जे त्यांच्याबरोबर ज्या घटना घडल्या त्याचा उलगडा व्हावा, एक आठवण म्हणून आणि महामानवाला एक अभिवादन म्हणून हा कार्यक्रम जो तुम्ही ठेवला त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो. आणि सातत्याने असे कार्यक्रम राबवले पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये काही अशा गोष्टी घडल्या पाहिजे की त्यातून क्रांती जन्माला येईल. बाबासाहेब म्हणजे क्रांती आणि क्रांतीचे जन्मदाते बाबासाहेब, आणि त्यांना जर अशा दिनी महानिर्वाण दिनी आपण जर असा कार्यक्रम राबवतो विद्यार्थ्यांसाठी, तर यासारखी चांगली गोष्ट दुसरी कुठलीच नाही.
सिटी न्यूजचे पण पत्रकार आहेत आपल्यापाशी, नवी मुंबई सिटी न्यूजचे. सर, या कार्यक्रमासाठी उपस्थित होता, कसा अनुभव आला आपल्याला?
कार्यक्रम सर्वकडे सर्वात प्रथम तर S news Ravi Dhawale sir, मुख्य कार्यकारी संपादक यांचे आभार मानावं लागेल, कारण की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक संदेश दिला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. याचाच एक कुठेतरी बोध घेऊन रवी ढवळे सरांनी शालेय विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करावं म्हणून एक छोटासा त्यांच्यासाठी वही पेन वाटप ठेवलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो.